36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील लोहगाव येथील एका गरीब घराण्यातील पोपट दादाराव मनगटे हे आज रोजी PSI झाले. त्यांची परिस्थिती इतकी बिकट होती की पोपटने पहिली ते सातवीचं शिक्षण लोहगावच्या जिल्हा परिषद शाळेत घेतलं. त्यानंतर आठवी ते 12वीपर्यंतचं शिक्षण टाकळी अंतूर येथे घेऊन ते छत्रपती शिवाजीनगर येथे पार्ट टाईम जॉब करत होते. त्यांनी PSI होण्यासाठी शिक्षण घेतलं. हे शिक्षण त्यांच्यासाठी घेणं हे शक्य नव्हतं, परंतु त्यांनी ते शक्य करून दाखवलंय. हे त्याचं ताजं उदाहरण आहे आणि तो आज PSI झाला. तो PSI झाल्याची बातमी लोहगाव वासियांपर्यंत पोहोचताच सोशल मीडियावर त्याला शुभेच्छा देण्यात आल्या. आणि काल संध्याकाळी त्याची डीजेवर मिरवणूक काढत असताना तो इतका भावनिक झाला होता की त्याला त्याचे अश्रू अनावर झाले होते. आणि त्यानंतर त्याचा आणि त्याच्या वडिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व लोहगावकर मंडळी उपस्थित होते. तसेच पिशोर पोलीस ठाण्याचे PSI Satish Bade sir, Karan Mhaske, home guard Bawaskar साहेब, देवरे साहेब, डॉक्टर संजयजी गायकवाड सर, माजी जिल्हा परिषद सदस्य देविदास मनगटे, माजी सरपंच अण्णा घुले बरकतपूर आदींचा गावकऱ्यांनी सत्कार करून त्यांनी या सत्कार समारंभाला हजेरी लावली आहे. यावेळी PSI Bade sir यांनी तरुण मुलांसाठी मार्गदर्शन करत पोपट दादाराव मनगटे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आज खऱ्या अर्थाने आपल्या लोहगावचे सुपुत्र पोपटराव मनगटे यांचं MPSCच्या मार्फत अतिशय पारदर्शक परीक्षा असते. त्या ठिकाणी वसुलीबाजी 0.0% नसते. अशा परीक्षेमधनं अतिशय कष्टातनं त्यांनी यश मिळवलं आहे. तर आपण सर्व गावकरी त्यांचं अभिनंदन करूया. जोरदार टाळ्यामध्ये त्यांचं अभिनंदन करूया. आज आम्ही ज्यावेळेस प्रत्यक्ष क्षेत्रामध्ये, पोलीस फील्डमध्ये, आमच्या खात्यामध्ये काम करत असतो, त्यावेळेस आम्ही दररोज नवीन नवीन प्रश्न असते, नवीन नवीन गुन्हे असते, हे आम्ही जवळून पाहत असतो. आणि प्रामुख्याने मला एक गोष्ट जाणून आली, या ठिकाणी गायकवाड सर आहे, तर मी या ठिकाणी मुद्दामून ती शेअर करणार आहे. आज आपल्या गावाची माझ्या माहितीस तो दुसरे PSI झालेले, याच्या आधी गाडेकर सर झालेले, माझे मित्रच आहेत ते, माझ्यासोबतच ट्रेनिंगला होते, आम्ही दोघांसोबतच ट्रेनिंग केलेली आहे. त्याच्यानंतर आज पोपटराव झाले. काय असतं ना की जोपर्यंत आपण आपला आयडल हा एक चांगल्या उच्च पदावर आपण बघत नाही, तोपर्यंत आपण त्या दिशेने मार्गक्रम करण्याचा विचार करत नाही. ज्यावेळेस मला असं वाटतं की ज्यावेळेस गणे आपला गाडेकर झाला, त्यावेळेस पोपटरावनी नक्कीच विचार केला असेल की आपण पण असं काहीतरी बनवूया. केलता का विचार त्यावेळेस?
म्हणजे त्यांनी काय केलं की त्यांना आदर्श ठेवलं. तर युवा पिढीला मला हेच सांगायचं आहे की आज ही जी समोर बसलेली मंडळी, हे जे वयस्कर लोक बसलेले आहेत, आज पोपटरावांचे वडील आहेत, यांची जी पिढी आहे ही अतिशय समाधानी पिढी. आणि ही समाधानी पिढी आज आपण पाहतोय की मावळतीकडे चालली. आणि आमच्या वयातले, माझ्या वयातले, तुमच्या वयातले सर्व जे तरुण आहेत हे असंतुष्ट आहेत. कशामुळे असंतुष्ट आहेत? तर त्यांना बारीक बारीक गोष्टी ज्या त्यांना भेटायला पाहिजेत त्या त्या भेटत नाही. आता ते का नाही भेटत, त्याला वेगवेगळे खूप मोठे आयाम्स आहेत, वेगवेगळे खूप मोठे त्याला पायवाटा आहेत. पण मुळात आपण हा विचार केला पाहिजे की ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षा करत असतो किंवा कोणतीही परीक्षा करत असतो, तुम्ही मॅनेजमेंट फील्डला जा, तुम्ही ॲग्रिकल्चर फील्डला जा, तुम्ही फॉरेस्ट फील्डला जा, गृह खात्यात जा, आर्मी नेव्ही आर्म फोर्सेसमध्ये जा, कुठेही जा, कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट प्रत्येकाला करावं लागतात. पण आम्ही बघतो की नवीन पिढी जी आहे ज्यावेळेस ते कष्ट करतात आणि एक दोन मार्कांनी त्यांचा निकाल राहतो त्यावेळेस ते आत्महत्या करणे, चुकीच्या मार्गाला जाणे, चुकीच्या वळण आत्मसात करणे ह्या गोष्टी ते प्रामुख्याने आम्हाला दिसून येतात. तर मला काय सांगायचं आहे की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, त्यांना स्वराज्य स्थापन करणं एवढं सहजासहजी केलं असेल का हो त्यांनी? सांगा, तुम्हीच सांगा. वयाच्या 16व्या वर्षी पहिला किल्ला शिवनेरी किल्ला त्यांनी जिंकला आणि त्याच्यानंतर एक एक मावा त्यांनी आपला पणाला लावून एक एक किल्ला हस्तगत केला. आणि बघा त्यांच्याकडनं संघर्ष काय असतो हे आपण एक त्यासाठी मी उदाहरण देतो की ज्यावेळेस मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत तह झाला आणि महाराजांना 23 किल्ले द्यावे लागले मिर्झा राजेंना, आणि 23 किल्ले दिल्याच्या नंतर त्यांना आग्र्याला जावं लागलं होतं. आपल्याला माहिती तो प्रसंग. आता आग्र्याला जात असताना ते एकटे गेले होते का हो? कोणाला नेलं होतं त्यांच्यासोबत? अगदी बरोबर, संभाजीराजेंना घेऊन गेले. अहो आज आपल्या परिसरामध्ये कुठेही एखादा रस्ता रोको असेल तर त्या ठिकाणी आपण जात नाही, कारण की त्या ठिकाणी कोणची हानी किंवा काही घटना घडू शकतात, आपल्या मुलांनाही पाठवत नाही. एवढ्या मोठ्या महाराजांनी आपला मुलगा एवढ्या मोठ्या स्वारीला चालले, त्या ठिकाणी काय होईल काय नाही याचं काही शाश्वती नाही. आणि त्या ठिकाणी मुलाला घेऊन गेले, का घेऊन गेले असते तो? बरं, जाताना काय म्हटले असते, काय बोलणं झालं असेल त्यांचं? असं काही बोलणं झालं असेल का, स्विस बँकेमध्ये आपला अकाउंट आहे, ते पासवर्ड घे, असं काही बोलणं झालं असेल का? ते म्हटले असते, राजे तुम्ही आयुष्यामध्ये आजपर्यंत जिंकणं बघितलं, आनंद बघितला, सुख बघितलं, पण आज तुम्ही संघर्ष काय असतो ते बघा, माझ्यासोबत चला. घेऊन गेले त्यांना. आणि आग्र्याच्या दरबारामध्ये ज्यावेळेस महाराजांचा अपमान झाला तर महाराजांनी स्वाभिमानाने जो दरबार त्याग केला आणि त्याच्यानंतर त्यांना जी कैद झाली, त्या कैदेत असताना आपल्या वयापेक्षाही कमी, म्हणजे त्यावेळेस शंभू महाराजांचं वय साधारण 11-12 वर्ष असेल. तर त्यावेळेस दिलेर खान यांनी एक हत्ती भेट दिला होता संभाजीराजांना. आणि त्यावेळेस सहज संभाजीराजांची मजा करावी म्हणून ते दिलेर खान म्हणले की ये हत्ती इतना बडा है, इसको आप महाराष्ट्र में कैसे लेके जाओगे? त्यावेळेस एवढे वर्ष संभाजी महाराज काय म्हटले माहिती का? ये तो जानवर है, इसके ऊपर बैठ के जाएंगे, नहीं आए तो खींच के जाएंगे, पर हमारे आबा साहब ने आपको जो 23 किले दिए हैं वो तो महाराष्ट्र में, उसको आप आगरा कैसे लेके आ जाओगे, उसको आगरा कैसे लाओगे आप? हे जे त्यांचं चातुर्य आहे ना, तर हे शिकण्यासारखे. एक वय वर्ष 12-13 वर्षाचा एक मुलगा असं उत्तर दिल्लीमध्ये जाऊन देऊ शकतो. तर आपण नेहमी पॉझिटिव्ह असलं पाहिजे, सकारात्मक असलं पाहिजे. आज एवढी वर्ष या चंद्रा जाऊन पोहोचलो, पण आपल्या शेजारी असलेल्या माणसाचे आपले सौहार्दपूर्वक व्यवहार, त्यासोबत असणारे संबंध हे आजही आपले सुधारलेले नाहीत. बारीक बारीक सगळ्या बुरसटलेल्या गोष्टीमुळे आपण वाद करत असतो. कुठंतरी बांधावरनं आपले वाद असतात, ते बांधही तिथं राहतो, आपणही तिथं राहतो. परमेश्वराने एक खूप सुंदर गोष्ट केली आहे की आपण ज्यावेळेस इथनं जातोय जग सोडून, त्यावेळेस आपल्याला इथनं काही घेऊन जाण्याची त्यांनी मुभा नाही दिली. नाहीतर आपण हेही केलं असतं की आपण कोणाच तरी जाताना बांधे घेऊन गेलो असतो आणि त्याला म्हटलं असतो की तिकडे ये आणि तिथनं घेऊन इकडे घेऊन यायचं. बरोबर आहे का नाही? म्हणजे एवढं काय झालं माहिती का, आपल्या विचारांमध्ये विध्रुवीकरण एवढं झालेलं आहे. तर मला सांगायचं आहे काय की समाजामध्ये वावरत असताना मी ह्या सर्व गोष्टी पाहतो आणि मला हे काय सांगायचं की नऊ तरुण पिढीला की कधी पण तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, मी बऱ्याच क्षेत्राचे नाव घेतले आता, पण डिप्रेशनमध्ये जाऊ नका. कष्टाला पर्याय नाही. आज कॉम्पिटिशन इतकी आहे, प्रचंड कॉम्पिटिशन आहे. पोपटराव तुम्हाला सांगतेच काय स्पर्धा काय आहे. अहो, आपल्या ज्ञानाची गरज या समाजाला भासली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस मुंबई प्रांतामधून उभं राहिले होते त्यावेळेस ते पडले, त्यानंतर बंगाल प्रांतामधून उभं राहिले, तिथं निवडून आले. भारत पाकिस्तान फाळणी झाली, बंगाल प्रांत पाकिस्तानला जोडला गेला आणि त्यावेळेस आपल्याला घटना निर्माण करायची होती. जी घटना, ज्या घटनेमुळे मी इथं बोलू शकतो, तुम्ही ऐकू शकता, ही घटना आपल्याला निर्माण करायची होती. आणि त्यासाठी भारतातल्या सर्व राजकीय बलाढ्य नेत्यांना सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे व्यक्ती जाणवले, भासले की ते या सभागृहामध्ये नाहीये आणि ह्या सभागृहामध्ये ते नसल्यामुळे आपल्याला घटना ही पूर्ण करता येत नाहीये.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.